वर्ल्ड कपच्या पहिल्याच सामन्यात भारताने ऑस्ट्रेलियाला धूळ चारली आणि चर्चा रंगली ती KL राहुलच्या जिगरबाज खेळीची. संघ अडचणीत आल्यावर सुद्धा कोहलीच्या साथीने राहुलने विराट खेळी करत आता भारतीयांची मनं जिंकली आहेत. तर या सामन्यात भारताची अवस्था 2 धावांवर 3 बाद अशी झाली असताना राहुल फलंदाजीला आला आणि संघाला विजयी करूनच परतला. टीम इंडियाच्या हातून निघून जात असलेल्या मॅचमध्ये राहुलच्या जिगरबाज खेळीने पुन्हा त्यात जीव ओतलाय. मात्र हाच KL Rahul महिनाभर अगोदर टीम इंडियाचा भाग सुद्धा नव्हता आणि त्याचं कारण होतं ते म्हणजे त्याच्या दुखापतीमुळे त्याला संघाबाहेर राहावं लागलं होतं. दरम्यान राहुलच्या गैरहजेरीत त्याच्या जागी खेळणाऱ्या खेळाडूंनी मात्र दमदार परफॉर्मन्स केला होता. त्यामुळे राहुलला टीम इंडियामध्ये स्थान मिळणार की नाही याबाबत शंका निर्माण झाली होती. जेव्हा आशिया कपच्या संघात राहुलचा समावेश झाला तेव्हा मात्र अनेक क्रिकेट पंडितांनी भारतीय निवड समिती, संघ व्यवस्थापन आणि कर्णधार रोहित शर्मावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. मात्र वर्ल्ड कपच्या पहिल्याच सामन्यात राहुलने आपल्या दमदार खेळीतून टीकाकारांना सडेतोड उत्तर दिले. दरम्यान सोशल मीडियावर तर राहुलला अक्षरशः डोक्यावर घेतल्याचं चित्र पाहायला मिळाले. शिवाय सोशल मीडियावरती मीम्सचा आता पाऊस सुद्धा पडतोय. कुणी राहुलला डोक्यावर घेतले तर कुणी राहुलला सुनावून मोकळे झालेत. मात्र राहुलची चर्चा चांगलीच रंगल्याचं पाहायला मिळाले. राहुलला संघाच्या विजयापेक्षा शतक महत्त्वाचं वाटलं का असं म्हणत सुद्धा काहींनी राहुलला फैलावर घेतले, तर काही जण म्हणाले की काहीही असो, अण्णा हा भारीच खेळलाय. पहिल्या सामन्यातील राहुलची खेळी ही विशेषच आहे. मात्र शेवटी विजयानंतर सुद्धा राहुल हताश झाल्याचं पाहायला मिळालं आणि त्याचं कारण म्हणजे राहुलची हुकलेली सेंचुरी. 42व्या ओव्हरमध्ये टीम इंडियाला विजयासाठी 5 धावांची आवश्यकता होती. तेव्हा राहुल स्ट्राईकवर होता आणि तो शतकांपासून 9 धावा दूर होता. त्याला एक चौकार आणि एका सिक्सरची गरज होती. दरम्यान त्याने दुसऱ्या चेंडूवर कव्हर्समध्ये सिक्स मारला आणि त्याची शतकाची संधीही हुकली. जेव्हा राहुलने विजयाची चौकार मारली तेव्हा टीम इंडिया सेलिब्रेशनच्या मूडमध्ये होती. मात्र राहुलचा चेहरा पडल्याचं दिसून आलं आणि तो पिचवरच गुडघ्यावर बसला होता. मात्र हे कसं घडलं हे त्याला सुद्धा समजून आलेलं नाही आणि त्याच्या हातून शतकाची संधीही निसटली आहे. संघाचा विजय पक्का झाल्यानंतर शतकासाठी प्रयत्न करणार असल्याची कबुली आता राहुलने दिली आहे. तर शतक पूर्ण झालं नसलं तरीही आगामी सामन्यात शतक झळकवीन असा विश्वास आता राहुलने व्यक्त केलाय. राहुलच्या शतकाची इच्छा पूर्ण हो आणि भारत वर्ल्ड कप जिंको यासाठीच टीम इंडियाला आपण शुभेच्छा देऊयात. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्या विषयांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सगळ्याच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका.